श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर येता आता मार्गशीर्ष महिना लवकरच येत आहे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार दोन हजार पंचवीसमध्ये किती येणार आहेत आणि आपल्याला कशी पूजा करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक मात्र करा. तर बघा, आपल्या कार्तिक महिना हा एकवीस नोव्हेंबरपासून संपत आहे. त्यानंतर एकवीस नोव्हेंबरपासून आपल्याला जे काही मार्गशीर्ष महिना आहे तर ते चालू होणार आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्याप्रमाणेच आपल्याला खूप महत्त्व असते, कारण बघा भगवान श्रीकृष्णाला आवडता महिना असं म्हटलं जातं. कारण बघा दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. बघा या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी, लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी आपण दर गुरुवारी आपण छान महालक्ष्मीची पूजा करत असतो, उपवास करत असतो. त्यामुळे विधिवत पूजा करून आपण नक्कीच आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप छान आपण पूजा करत असतो. बघा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामधल्या त्या गुरुवार किती येणार आहेत, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यावर्षी चार गुरुवार येणार आहे. तर पहिला गुरुवार आहे सत्तावीस नोव्हेंबरला आणि दुसरा गुरुवार आहे चार डिसेंबर, त्या दिवशी दत्त जयंती येत आहे, तर त्या खूप छान शुभ दिवस आहे. त्यानंतर तिसरा गुरुवार आहे अकरा डिसेंबर, त्यानंतर चौथा गुरुवार आहे अठरा डिसेंबर. तर या आपल्याला चार गुरुवारी ही छान पूजा करायची आहे. तर बघा पूजेची मांडणी अगदी सोपी आहे. मार्केटमध्ये तुम्हाला खूप छान मार्गशीर्ष महिन्यातले सर्व फळं किंवा तुम्हाला सगळं साहित्य मिळ लगेच मिळून जाईल. मार्केटमध्ये खूप छान छान देवीचे मुखवट वगैरे मिळ मिळून जाते, त्यामुळे आपण त्याची नक्कीच खरेदी करायची असते. खूप छान छान आपल्याला आपल्याला देवीचे वस्त्र, त्याचे आपले काही मंगळसूत्र असतात व अलंकार असतात, तर ते खूप छान मिळत असतात. तर त्याप्रमाणे आपल्याला खूप छान पूजा करायची आहे यावर्षीही. तर बघा दरवर्षीप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत असतो. तर खरंच ज्या घरामध्ये महालक्ष्मीची आणि विष्णू मा भगवान विष्णूंची पूजा केली जाते त्या घरामध्ये खरंच कशाचीच कमी नसते. तर बघा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामधले सत्तावीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. तर बघा आपल्याला सक गुरु दर गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर चौरंगावर चौरंग किंवा आपलं पाट असेल तर त्याच्यावर लाल कपडा पसरवायचा आहे. तांदळावर तांब्याचा कलश ठेवायचा आहे. कलशाला हळदी कुंकू लावायचा आहे. कळसाच्या सात पा आत आपल्या कळशामध्ये आत पाणी स्वच्छ घालायचं आहे. त्यानंतर त्या कळशामध्ये दुर्वा, हळदी कुंकू, नाणं, सुपारी टाकायचं आहे. एक फूल अर्पण करायचं आहे. कळसाच्या विडाचे पाणी ठेवायचे किंवा आंब्याची डहाळी मिळतात मार्केटमध्ये, तर तेही तुम्ही ठेवू शकता किंवा पंचपत्रीसुद्धा तुम्हाला डहाळी मिळतं, तर तेही पण तुम्ही कलशावर लावू शकता. त्यानंतर आपल्याला श्रीफळ ठेवायचं आहे.
श्रीफळालाही हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही अशी छान कळस पूजा करायची आहे. कळस पूजा करणं खरंच शुभ म्हटलं जातं मार्गशीर्ष महिन्यामध्ये. त्यानंतर आपल्याला लाल कपड्यावर तांदूळ आपल्याला अष्टदल कमळ काढून आपण त्यावर कलशाची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे लक्ष्मीची देवीचा फोटो असेल तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं जे काही विड्याच्या पानावर खोबरं, सुपारी, हळकुंड, बदाम हे असं ठेवायचं आहे. त्यानंतर गणपतीची सर्वप्रथम आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे. गणपतीची पूजा विधिवत करायची आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर बघा आपल्याला खडीसाखर, गूळ गूळ खोबरं तुम्ही नैवेद्य म्हणून टाक देऊ शकता. कोणी शिरा करतं बघा, तुमच्या जे काही तुमच्या परंपरेनुसार जे काही तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करून कथा वाचायचं आहे. महालक्ष्मीची जी कथा आहे तर त्याचं पुस्तकही तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल असतं, तर ते पुस्तकातली कथा नक्कीच वाचायची आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे आरती करायची आहे, त्यानंतर नव नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप छान विधिवत पूजा करायची आहे. तर आपल्याला बघा प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्यातले धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या बघा महिन्यामध्ये खूप शुभ कार्य घडत असतं. बरंच लग्न तुमच्याकडे लग्नही असू शकतात. बघा या महिन्यामध्ये खूप काही कार्य असतात, शुभ कार्य असतात, ज्यामुळे ह्या महिना खूप पवित्र आणि चांगला म्हटलं जातं. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. या महिन्यामध्ये पूजेसाठी ख शुभ कार्य अधिक फद फलदायी ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळला जातो. मार्गशीर्ष गुरुवारी हा व्रत करून लक्ष्मी भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं. लक्ष्मीनारायणचा आशीर्वाद घेण्यासाठी बघा नवविवाहित जोडपेही या दिवसाचा उपवास करतात. बघा हा उपवास कोणीही करू शकता, मुलगी करू शकते, विधवा मुली करू शकतात, कोणीही पूजाही करू शकतं, पुरुष करू शकतं, कोणीही मार्गशीर्ष महिन्यातला उपवास करू शकतं. आता तुम्ही नवे नवविवाहित जर मुलगी असेल, तिनं पहिल्यांदा करत असेल तर नक्की आवर्जून करावे. बघा या म परंपरेनुसार परंपरेनुसार आपण दरवर्षी आपण हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत असतो, त्याप्रमाणे आपल्याला करायचे आहे. आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने आपण संकल्पयुक्त मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करायचे आहेत आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. हे आपल्या गुरुवारी फक्त मांसाहार करायचा नाही. खरं तर आपण पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार अजिबात करायचा नाही आहे. बरेच जण खूप पाळतात, पण जे जे पाळत नाहीत पण फक्त गुरुवारी खायचं नाही किंवा गुरुवार आहे म्हणून आदल्या दिवशी म्हणजे बुधवारीही खायचं नाही आहे. आपल्याला छान शुद्ध अंतःकरणाने आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे आणि या महिन्यामध्ये आपल्याला.
जेवढं शक्य होईल तेवढं गरजूंना मदत करा, अन्नदान करा. ज्यांना मदत आहे तर त्यांना करा, कारण हा महिना खूप पवित्र म्हटलं जातं. तुमचा दानधर्म नक्कीच करावा. त्यानंतर आपल्याला वादविवाद कुठलाही करायचा नाही. आपल्या घरामध्ये कुठलाही वाद होईल या प्रकारे कुठलाही असं करायचं नाही. कारण घरामध्ये खूप शांत वातावरण ठेवायचं आहे. मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र असल्यामुळे आपल्याला आपल्या महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख शांतीसाठी आपल्याला घरामध्ये कुठलेही वादविवाद करायचं नाही, कुणालाही खोटं बोलायचं नाही आहे. अगदी शांती शांत अंतकरणाने आपल्याला पूजा मनोभावे करायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे मासिक जर तुम्हाला पाळी असेल तर तुम्ही उपवास करू शकता, पण पूजा विधी करू शकत नाही, तर ते स्किप करून तुम्ही पुढचा गुरुवारही नक्की करू शकता. जेव्हा आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतो, गुरुवार म्हणजे ते उपवास नाही केला तरी चालतं. बघा, कोणत्या घरामध्ये पेशंट असतं, कोणी गरोदर आहे, तुम्हाला जर कुठले मेडिसिन चालू असेल तर तुम्ही न व्रत नाही केलं तरी चालतं, म्हणजेच उपवास नाही केला तरी चालतं, पण तुम्ही विधिवत पूजा करून त्यांची कथा वाचायची आहे. आणि दर गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले चारही गुरुवार करून शेवटच्या दिवशी उद्यापन करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार करायचे आहेत. आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला एका ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणाही कोणत्याही एका सुवासिनीला आपल्याला ओटी भरायची आहे. तिला घरी बोलवून तिचा ओटी भरून आपल्याला तिचं स्वागत करायचं आहे. तुम्ही कुठल्याही सुवासिनीला बोलवून तुम्ही छान तिची ओटी भरू शकता, तिला जेवण करू जेवण आपण देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिना खरंच खूप छान स जी काही आहे गुरुवार, तर पूर्ण चारही गुरुवार करायचे आहेत, मनोभावे पूजा करायची आहे.
ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची पूजा केली जाते त्या घरामध्ये खरंच कशाचीच कमतरता नसते. धनधान्य, संपत्ती, आरोग्य, ऐश्वर सर्व काही ते असते, कारण आपल्या लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात असतो. त्यामुळे मार्गशीर्ष व्रताचे नक्कीच मनोभावे पूजा करा, तुमच्या ही सर्व इच्छा पूर्ण हो हे लक्ष्मीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच तुमच्या मैत्रिणीला, नातेवाईकांना नक्कीच पाठवा. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मार्गशीर्ष महिन्यातले किती गुरुवार आहेत आणि पूजा कशी करावी याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे.
हा
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय माता की.